सोलापूर जिल्ह्यात जोरदार पाऊस झाला आहे. अक्कलकोट तालुक्यातील अरळी गावाचा या मुसळधार पावसामुळे संपर्क तुटला आहे. बोरी नदीला मोठ्या प्रमाणात पूर आला आहे. यामुळे अरळी-दर्शनाळ-मुस्ती मार्गावरील पुलाचा भराव वाहून गेला आहे. परिणामी गावातील वाहतूक पूर्णतः ठप्प झाली आहे. आपण ही दृश्य राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. अरळी गावच्या ग्रामस्थांनी संतप्त होऊन वाहत्या पाण्यात उतरून आंदोलन केलं आहे. गावाचे सरपंच, उपसरपंच आणि अनेक स्थानिक नागरिकांनी या आंदोलनात भाग घेतला आहे. मागील अनेक वर्षांपासून या पुलाच्या बांधकामासाठी पाठपुरावा सुरू आहे, पण प्रशासनानं अद्याप कोणतीही ठोस पावले उचललेली नाहीत असा ग्रामस्थांचा आरोप आहे. स्थानिक प्रशासनाने या समस्येची तातडीने दखल घेऊन नवीन पूल बांधावा अशी मागणी करण्यात आली आहे. तातडीनं उपाययोजना न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशाराही ग्रामस्थांनी दिला आहे.